नमस्कार मंडळी, आज आले होते वलसाड इकडच्या एका बीचवर. त्या बीचचं नाव आहे तिथल, तिथल बीच. खूप छान असा परिसर होता बीचच्या आजूबाजूचा. एक दादा तिथे टॅटू घेऊन बसले होते काढायला. मी सहज कुतूहल म्हणून त्यांच्याकडे बघायला गेले आणि त्यांना जेव्हा कळलं की मी त्यांचा व्हिडिओ करते, त्यांनी एवढी सुंदर स्माईल दिली होती ना, समाधानकारक अशी. आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर होता बघण्यासारखा. शांत वातावरण होतं आणि दुपारच्या भर उन्हात सुद्धा एवढ्या रखरखाटामध्ये पण समुद्रकिनारा एवढा सुंदर वाटत होता. शांत वातावरण असल्यामुळे समुद्राचा आवाजही खूप सुंदर असा येत होता. आजूबाजूचा परिसर एकदम शांत होता, काहीच नव्हता तिथे, चहलपहलच नव्हती. समुद्रकिनारा खूप मोठा होता आणि आम्हाला ऍक्च्युली तिथून जायचं होतं एका मंदिरात, स्वामीनारायण मंदिर. ते मंदिर तिथपासून खूप अंतरावर, एक किलोमीटर अंतरावर होतं. आम्ही चालतच निघालो होतो. पुढे गेलो तसं लहान मुलांचं गार्डन दिसलं. छोटी लहान मुलं खेळत होती. आजूबाजूचा परिसर पण तसाच होता. एकदम शांत वातावरण आहे हो तिकडचं. नंतर मग कळलं की स्वामीनारायण मंदिराच्या जायला इथूनच रस्ता आहे म्हणून, तेव्हा जरा बरं वाटलं. जंगल तर असं होतं, झाडं होती, खूप सुंदर होतं, पण आजूबाजूला दोन्ही साईडला झाडं, हिरवगार, त्यातच ऊन पण आलेलं. वातावरण कसं वाटत असेल तुम्हालाही कळेल ना. आणि समुद्राच्या किनारी मंदिर आहे. रस्त्याने चालू चालत चालत पुढे जसं जात होतो, दोन्ही साईडचं दोन्ही वातावरण बघायला मिळालं. नंतर कळलं की उजव्या हाताला अजून एक गेट आहे. पुढे वळलो तसं पुढे पुढे जाता जाता थोडंसं दर्शन व्हायला लागलं की स्वामीनारायण मंदिराचं आम्हाला शिखर दिसायला लागलं. ते बघत पुढे जात होतो. तेवढ्यात तिकडे त्यांचं एक संग्रहालय असं होतं जिथे औषध वगैरे सगळं मिळत होते, त्यांच्या त्यांनी बनवलेले असे. नंतर शिखर दिसलं. पुढे गेलो तर हत्तींचं दर्शन झालं, जे एवढं कोरीव काम केलं होतं ना, खूपच छान वाटत होतं. एवढं बारीक कोरीव काम त्याच्यावर केलं होतं. आणि मग पुढे आलो तर समजलं की हे दोन्ही हत्ती दोन्ही साईडचे रखवालदार सारखे उभे आहेत आणि मस्त दोन साईडला रखवालदार आणि मध्ये मंदिर. किती सुंदर दर्शन असेल ना. चप्पल काढायला त्या लोकांनी जागा केली होती. परत समोरच त्यांनी पाण्याचं एक असं पाण्याचं एक सोय अशी होती की ज्याच्यावर कारंजे उडत होते, अशा टाईपमध्ये होते. शब्दच नाही मिळत आहेत मला सुद्धा बोलायला. वरती चालताना पाय एवढे गरम झाले होते, तापले होते ना. आणि जसं आम्ही पायऱ्या चढत वरती गेलो तर पूर्ण पाय अगदी थंडगार, कारण ते लादी एवढी सुंदर थंड होती, फक्त खालीच चटके लागले. देवाच्या दर्शनाला पायरीवर फक्त पाय टेकले आणि देवाचा आशीर्वाद घेतला आणि मग पुढे वळलो. पुढे जाऊन बघतोय तर काय, वरती तर इतकं सुंदर कोरीव काम केलं होतं की म्हणजे बघतच राहावं. मला तर सुचतच नव्हतं, मी सगळीकडे व्हिडिओ करत होती. मी म्हटलं एवढं सुंदर काम असं कधीच बघायला मिळत नाही. एवढं बारीक नक्षीकाम केलेलं होतं. प्रत्येक खांब, प्रत्येक गोष्टी, प्रत्येक अगदी मूर्त्या, एवढ्या कोरीव काम होतं ना, बारीक कोरीव काम की असं प्रेक्षणीय म्हणजे असं स्थळ असं मी पाहिलंच नव्हतं असं वाटलं मला क्षणभर. मग नंतर देवांचे दर्शन घेतले. देवाऱ्याच्या गाभाऱ्यात ना स्त्रियांना जायला अलाउड नव्हती. माझे मिस्टर मात्र सगळ्या देवांचे पाया पडून अगदी दर्शन घेत होते जवळून. मी लांबूनच त्यांचा व्हिडिओ केला की काहीतरी मला थोडं तरी मिळावं दर्शन घ्यायला ह्या ह्या निमित्ताने. दर्शन घेऊन बाहेर आले. चारी बाजूला तसेच मखर आणि तसेच ते गेट बनवले होते जे पूर्णपणे कोरीव काम केलेले होते. एका ठिकाणी एक नंदीचा फोटो होता. माझे मिस्टर तिथे जाऊन पाया पडत होते तेव्हा कळलं ते गणपतीचं मंदिर आहे. इतकं सुंदर गणपतीचं कोरीव काम केलेलं आपण बघू शकाल. प्रत्येक कामात त्यांची एवढी बारीक रेखीव काम केलेलं होतं त्या लोकांनी ना की मी छोट्या छोट्या गोष्टी पण कव्हर करायला बघितल्या होत्या. तसंच मग मी पण गणपतीचं दर्शन घेतलं. पुढे दुसरं त्याच्याच बाजूला एक रामाचं पण मंदिर त्या लोकांनी बांधलं होतं. तिथेही मी जाऊन दर्शन घेतलं. ते पण सेम तसंच केलं होतं. एवढ्या कोरीव कामामध्ये पूर्ण आजूबाजूचा परिसर कव्हर करायचा प्रयत्न केला. मग नंतर ह्याच दुकानामध्ये आम्ही जरा थोडा व्हिजिट केली की तिथे काय मिळतंय. तर तिथे स्वामीनारायणचे फोटो, त्यांचे मूर्त्या, तसे त्यांच्या वस्त्र, त्यांचे वस्त्र किंवा बाकी सगळ्या वस्तू मिळत होत्या. बाहेर आलो तर बघितलं लंचसाठी काहीतरी पाहिजे होतं. पाहिलं तर त्यांचेच त्या लोकांनी कॅन्टीन केली होती. खूप सुंदर बांधलं होतं हे शेड. जेवणासाठी मस्त सोय केली होती. जेवणही खूपच टेस्टी होते. आम्ही तिकडचंच जेवण घेतलं, कमी पैशात आणि पेटभर जेवण. आणि मग मात्र बस केली आणि मग रिटर्न आम्ही वलसाड स्टेशनला परत यायचं ठरवलं. खूप छान प्रवास झाला, खूप छान दर्शन झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.